थांबा, बोला.
चांदवड विधानसभा मतदारसंघ निवडणूक 2024, चांदवड व देवळा तालुक्यातील शेतकरी व कामगार आघाडीतर्फे मी अपक्ष म्हणून निवडणूक लढवित आहे. माझे नाव समाधान हिरामन खैरनार. आपल्या मतदारसंघातील सर्व मतदार बंधू भगिनी व तरुण मित्रांना मी आपणा सर्वांना प्रथम प्रणाम करतो व आमचे राजकीय गुरु, ज्यांच्यामुळे मी ह्या क्षेत्रामध्ये आलो, अशा जयाभाऊ कासलीवालांना पण प्रणाम करतो व खालील मुद्द्याचा जाहीरनामा प्रसिद्ध करतो. एक, कांदा ना हमीभाव नाफेडने कमीत कमी 5000 रुपये दराने प्रत्येक शेतकरी कुटुंबाचा कांदा प्रतिवर्षी 100 क्विंटल खरेदी करावा व महागाईनुसार भाव वाढता राहावा व निर्यात बंदी कायमस्वरूपी खुली असावी यासाठी प्रयत्न करणार. निवडून आल्यावर केंद्र सरकारने जर निर्यात बंदी प्रयत्न करून सुद्धा कायमस्वरूपी खुली केली नाही तर आमरण उपोषण करणार. दोन, शिक्षणाचा दर्जा सुधारणार. आपले उद्याचे भविष्य जे तरुण विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत त्यांच्यासाठी प्रत्येक जीप गटात अभ्यासिका सेंटर उभारणार व तेथे JEE, NEET, CET, MPSC, UPSC तयारी करण्यासाठी IIT झालेली व तज्ज्ञ शिक्षक मार्गदर्शन करणार. तीन, पाया भक्कम म्हणजे घर भक्कम या धर्तीवर प्रत्येक गावातील जिल्हा परिषद शाळेतील शिक्षणाचा दर्जा सुधारणार व त्या शाळेतील शिक्षकांमधील दोन हुशार शिक्षकांना ॲडव्हान्स ट्रेनिंग देऊन प्रत्येक कुटुंबातील मुलामुलींना उच्च शिक्षणाची संधी निर्माण करून देणार. चार, उन्हाळ्यात प्रत्येक गावात पिण्याचे पाणी मिळावे यासाठी फास्ट ट्रॅक योजना सुरुवात करून हक्काचे पाणी मिळवून देणार. पाच, प्रत्येक विद्यार्थ्याला उच्च शिक्षणासाठी शैक्षणिक शुल्क माफ व्हावे व शिक्षण घेत असताना प्रत्येक मुलामुलींना राहण्याची व जेवणाची व्यवस्था शासनामार्फत मोफत व्हावी अथवा लागणारी रक्कम मुलामुलींना मिळावी यासाठी प्रयत्न करणार. सहा, नाशिक मालेगाव रस्त्यावरील प्रत्येक गावात जेथे उड्डाणपूल झालेला नाही अशा ठिकाणी उड्डाणपूल उभारणार. जसे नाशिक मालेगाव रस्ता, चांदवड ते मनमाड रस्ता, सोग्रस ते देवळा रस्ता, देवळा ते सौंदाणे चौफुली रस्ता, चांदवड ते लासलगाव रस्ता, जेथे दोन किंवा चार रस्ते एकत्र येतात अशा ठिकाणी उड्डाणपूल बांधणार, जेणेकरून अपघाताचे प्रमाण कमी होऊन निष्पाप लोकांचा जीव जाणार नाही. देवळा तालुक्यातून जाणाऱ्या गिरणा नदीच्या पाण्याचा उपयोग MIDC उभारण्यासाठी व शेतीला पाणी मिळावे यासाठी प्रयत्न करणार. आठ, जीवनावश्यक वस्तू करमुक्त करण्यासाठी प्रयत्न करणार. 9, महाराष्ट्रातील MIDCमध्ये कॉन्ट्रॅक्ट सिस्टीममधील तरुण तरुणींना कायमस्वरूपी नोकरी मिळावी यासाठी कायदा करण्यात यावा.
यासाठी विधानसभेमध्ये प्रयत्न करणार. माझा अनुक्रम नंबर 12 हा आहे. माझे नाव समाधान हिरामन खैरनार व माझी निशाणी पोळपाट लाटणे ही आहे. तरी आपण येणाऱ्या 20 तारखेला माझ्या निशाणी समोर पोळपाट लाटणे निशाणी समोर पोळपाट लाटणे या निशाणीवर बटन दाबून मला प्रचंड मतांनी निवडून द्या व आपली सेवा करण्याची संधी द्या. मी तुम्हाला एवढंच आश्वासन देऊ इच्छितो की मी जर निवडून आलो तर आपला पूर्ण भागाचा विकास हा निश्चितपणे करेल, बदल हा निश्चितपणे करेल. तो इथून मागे कोणत्याही पक्षातर्फे झाला नाही. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.